शिवसेना पक्षातून SANGLI महापालिका निवडणूक लढवण्यासाठी 45 जण इच्छुक उमेदवार. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला एका जिल्ह्यात 4 जिल्हा प्रमुख देण्याची केविलवाणी वेळ, जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांचा टोला. आगामी SANGLI मिरज कुपवाड महापालिका जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय हालचालींना वेग आलाय. आज शिवसेना eknathshinde पक्षाची आज महापालिका क्षेत्राची पदाधिकाऱ्यांची बैठक जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये शिवसेना पक्षाकडून SANGLI महापालिका निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक 45 इच्छुक उमेदवारांनी मागणी केली असून या इच्छुकांना उमेदवारी देण्यासाठी चर्चा करण्यात आली. यावेळी उपजिल्हाप्रमुख माधवराव गाडगीळ, महिला आघाडी जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई अंबिगिरे, शहर प्रमुख किरणसिंह राजपूत, गजानन मोरे, मुजीब काझी, सुहाना नदाफ, तबरेज मदलीदवाले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 3, 5, 6, 7 आणि 20 मध्ये शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली. मुस्लिम तसेच ख्रिश्चन समाजाचेही इच्छुक उमेदवार शिवसेना पक्षाकडे असल्याची माहिती जिल्हाप्रमुखांनी दिली. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला SANGLI जिल्ह्यामध्ये 4 जिल्हाप्रमुख देण्याची केविलवाणी वेळ असल्याचा टोला यावेळी जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांनी दिला आहे.
इच्छुक उमेदवारांनी आपल्याकडं या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि काही प्रकारे आमची चाचपणी सुद्धा या ठिकाणी चालू आहे. पदाधिकाऱ्यांना नेमका निवडणुकीला सामोरे जात असताना कशा पद्धतीनं आपण ती परिस्थिती हाताळली पाहिजे यासाठी ही बैठक आपण आयोजित केलेली आहे. अनेक इच्छुकांचा या ठिकाणी ओढा आहे आणि महायुतीच्या संदर्भात जर तुम्ही विचाराल तर पक्ष श्रेष्ठीकडून ज्या पद्धतीचे आणि जसे आदेश येतील त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. तसेच स्थानिक पातळीवर या ठिकाणी होणाऱ्या ज्या काही घडामोडी आहेत या सर्व काही आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या कानावर आतापर्यंतच्या घातलेल्या आहेत, याच्या पुढच्याही आम्ही घालणार आहोत आणि त्याला अनुसरून त्यांनी जे निर्णय घेतील त्याच निर्णयाला अनुसरून या ठिकाणी निवडणूक आम्ही लढवणार आहोत. अशी म्हणलो त्याप्रमाणे निवडणूक प्रक्रियेला सामोरे जात असताना आपण सर्व बाबींचा विचार करून त्या ठिकाणी उमेदवार देतो. आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्पष्ट मत आहे की आपला उमेदवार चुकला तर आपला विजय चुकला, त्यामुळं उमेदवारी देताना विजयी होणारे उमेदवार चांगल्या पद्धतीनं ज्यांचा लोकांमध्ये काम करण्याची ज्यांची पद्धत चांगली आहे, कारण शिवसेनेचं काम जर आपण पाहिलं तर 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या धर्तीवर ज्या कार्यकर्त्याच्या ज्या आपल्याकडं इच्छुक असणाऱ्या उमेदवाराची सक्षमता या ठिकाणी दिसून येईल, पक्ष संघटना आणि या ठिकाणी असलेले सर्व पदाधिकारी त्याच्या पाठीशी ठाम राहून त्याला निवडून आणण्यासाठी 100% प्रयत्न करतील. मुळात आजची बैठक ही आमची चाचपणीची आहे. आमची तयारी पूर्वता करून आम्ही त्या पद्धतीनं त्यांच्यापुढे मागणी करणार आहोत. आजच्या तारखेला जर म्हणला तर असा कुठलाही आकडेवारी आम्ही काढलेली नाही आहे. आज मिरज शहराची बैठक होते, 2 दिवसामध्ये SANGLI शहराची बैठक होते आणि परत आमची कुपवाडची बैठक होते. तिन्ही शहराची बैठक झाल्यानंतर आम्ही आमची आकडेवारी किंवा मित्रपक्षी म्हणून त्यांच्याकडं जागा वाटपासंदर्भातली मागणी आम्ही करणार आहोत. आणि त्याच्यावर आत्ता भाष्य करणं योग्य नाही, कारण आमच्याकडे इच्छुकांचा ओढा पाहता आकडा गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहिला की उबाठा यांची परिस्थिती एखाद्या पक्षापुढे उठबस करायची आहे अशाने आमची ताकद या ठिकाणी तोकडी आहे किंवा ताकद नाही असं सांगायचं काम केलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांची वास्तविक जर परिस्थिती पाहिली तर एकाच तालुक्यातून 4 जिल्हाप्रमुख अख्ख्या जिल्ह्यासाठी द्यावे लागतात, यावरूनच त्यांची ताकद काय आहे त्यांच्याच पक्षाच्या नेतृत्वानं सांगितलेलं आहे. त्यामुळे वेगळ्या पद्धतीचं काही उत्तर आम्ही या ठिकाणी द्यायला पाहिजे असं काही चित्र या ठिकाणी दिसत नाही. आणि आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं जर बोलायचं
Bureau report, SBN Marathi, Sangli.